दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघासाठी विधानसभेचे उपाध्यक्ष नामदार नरहरी सीताराम झिरवाळ यांनी मतदानाचा हक्क बजावला. तसेच दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भगरे व महाविकास आघाडीचे उमेदवार सुनीता रामदास चारोस्कर यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. तसेच बंडखोर अपक्ष उमेदवार संतोष रेहेरे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावत प्रत्येक उमेदवारवर प्रत्येक मतदार केंद्रावरती भेटी देत माहिती घेत आहेत. काही मतदारसंघांमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य विभागाचे कर्मचारी हे तत्पर सेवा देत असल्याचं दिसत आहे. तसेच काही मतदान केंद्रावर लाईट नसल्यानं बॅटरीच्या साहाय्यानं नाव शोधण्याचं काम अधिकारी करत आहेत. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत कड यांनी वणीगावचे लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट या तसेच मराठा महासंघाचे पदाधिकारी यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. शामराव सोनवणे, जिल्हा प्रतिनिधी, नाशिक.
दिंडोरी पेठ मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना, युवकांना, ज्येष्ठांना मी विनंती करतो की आपल्या विभागाचं प्रतिनिधित्व करायला मला या ठिकाणी आपण चौथ्यांदा जे काही पाठवण्याचा प्रतिसाद, मतदानाच्या रूपानं आशीर्वाद देण्यासाठीची जी उत्स्फूर्त गर्दी आहे त्यावरून मला आत्मविश्वास आहे की मला पुन्हा चौथ्यांदा त्या ठिकाणी जनता विधानसभेत नेतृत्व करायला पाठवेल अशा पद्धतीचं मला तरी आज या ठिकाणी वाटतं. कारण जे काही नोकरीत असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणी कामकाजासाठी जे असतील त्यांनीसुद्धा मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी दिला असेल, कारण मी त्या पद्धतीची त्यांनाही विनंती केली होती. आणि म्हणून आज या ठिकाणी मतदानाला आल्यानंतर गाव म्हणून ठीकच आहे, पण बऱ्याच ठिकाणी ज्यांनी ज्यांनी म्हणून सकाळी जोडीनं किंवा वैयक्तिक जाऊन ज्यांनी पहिलं मतदान केलं आहे त्यांनी त्या ठिकाणी मला फोन करून सांगितलं का आम्ही आज आमच्या मतदान केंद्रावर जाऊन पहिल्यांदा मतदान केलं. अशा पद्धतीची जी उत्स्फूर्त प्रतिक्रिया जी येते त्यावरून मला पुरेपूर अंदाज आहे, विश्वास आहे का सगळी मंडळी त्या ठिकाणी मला पुन्हा नेतृत्व करण्याची संधी देतील. त्याचप्रमाणे मी मतदार बंधू भगिनींना, युवकांना विनंती करेल की मतदान हे शेवटपर्यंत 6 वाजेपर्यंत 100% कसं होईल यासाठी तरुणांनी प्रयत्न करावा अशी मी तरुणांनाही विनंती करतो. लाडक्या बहिणींचा प्रतिसाद तर खूप चांगला आहे, त्यामुळे लाडके बहिणी, लाडके दाजी, लाडक्या मुली, लाडके जावई सगळे मिळून मला त्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार म्हणून आपलं नेतृत्व, प्रतिनिधित्व करायला त्या ठिकाणी संधी देतील असा आत्मविश्वास मनाशी बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्याबरोबर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती आहेत प्रशांत आप्पाकड. आप्पा, काय सांगाल?
मी सर्व पेठ दिंडोरी तालुक्याच्या जनतेला इतकं आवाहन करेल की घरातून बाहेर पडा व मतदानाचा हक्क बजवा. सगळं मतदान आपल्या हातात आहे आणि आपणच या तालुक्याचा असेल किंवा या जिल्ह्याचे असेल, आपणच हे जे काय उमेदवार आहे आपण निवडून देऊ आणि चांगले काम मार्गी लावू आणि चांगल्या उमेदवाराला निवडून देऊ.
पालिकेचे सदस्य आहेत. किरण भाऊ, एकंदरीत आज मतदान आहे, 7:30 वाजले, मतदारांची गर्दी आहे, रांगा लागलेल्या आहेत, काय सांगाल?
आज वणीमध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणे म्हणजे वणीकर सगळे उत्साहपूर्वक आज घराबाहेर मतांसाठी पडलेले आहे आणि एक नवीन आपला होणारा आमदार यासाठी हे मतदान होणार आहे आणि चांगल्या प्रकारे वणीमध्ये सर्वच मतदान होणार आहे आणि वणीचं मतदान हे गुन्ह्या गोविंदाने एक शांतीच्या मार्गाने आणि संविधानिक मार्गाने वणीत मतदान होत असतं. अत्यंत प्रामाणिकपणे सर्व मतदार या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतील आणि चांगल्या प्रकारे मतदान करून आपल्याला येणारा आमदार हा विधानसभेत पाठवतील.
हे एकंदरीत ही लढाई जी आहे, या लढाईकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आप्पा, विधानसभेचे उपाध्यक्ष विरुद्ध ज्या सर्वसामान्य महिला आहेत, गृहिणी आहेत, त्या आता लढतायत, काय सांगाल?
त्याबद्दल बोलायचं जर झालं तर गेली विधान परिषदेचे सभापती होते, त्यांनी जे कामकाज केलं त्या कामकाजावर आज जनता त्यांना त्यांच्या पद्धतीने उत्तर देईल. नवीन जे आता ते उमेदवार आहे आपल्याकडे, त्या सुनीताताई चारोस्कर, एक चांगलं नेतृत्व आहे, त्यांच्यामध्ये चांगले गुण आहे.
हो डॉक्टर साहेब.
त्यांनी जिल्हा परिषदमध्ये सभापतीपद भूषवलेलं आहे. जनतेने एक आपला चांगला आमदार निवडून द्यावा आणि एक आजच्या दिवस सर्वांनी एक खेळीमेळीमध्ये मतदान झालं पाहिजे, कुठलाही वाद नाही झालं पाहिजे. एकोप्याने आपण आपलं आपलं मतदानाचा हक्क बजावावा प्रत्येकाने.
तरुण तडफदार किरण देशमुख आहेत डॉक्टर. डॉक्टर साहेब, तुम्ही आता मुंबईवरनं आलात, मतदानाचा हक्क बजावला, एकंदरीत काय सांगा?
सर्व सुजाण मतदार बंधू भगिनींनी या मतदानाचा पवित्र अधिकार बजावला पाहिजे लोकशाहीला बळकट करण्याकरता आणि गत 5 वर्ष, भविष्यातले 5 वर्ष या सगळ्यांचा विचार करता सगळ्यांनी 100% मतदान करावं हे मी आवाहन करतो आणि सगळ्या उमेदवारांना माझ्याकडनं शुभेच्छा.
आता तुम्ही मुंबईला असतात, एकंदरीत महायुतीचं सरकार बसेल किंवा महाविकास आघाडीचं?
तसं ते सांगणं फार अवघड आहे, पण येत्या 23 तारखेला आपल्याला तो सगळा विषय लक्षात येईल. पण वैयक्तिक जो कोणी सरकार येईल त्यांनी आपल्या महाराष्ट्रासाठी निश्चित चांगलं काम करावं असं माझी सदिच्छा राहील.